हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 12 मार्च 2025, शालिवान शक 1946 संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. दुपारी क्षमा करा, उद्या सकाळी 4 वाजून 6 मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. दुपारी 1 वाजेनंतर धृती योगाला सुरुवात होईल मित्रांनो. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 9 वाजून 12 मिनिटांनंतर करस करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 51 मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 46 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरो शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणी वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे मघा नक्षत्रे सुकर्मा योगे तैतिल करणिक्तायाम त्रयोदशे शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्न मे कडप्पा मोपात दक्षद्वारासी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:12 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 15, 16, 18, 20, 24 आणि 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15, 16, 20, 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी आता या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 15 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26. मित्रांनो, यात आपण कुठल्याही किंवा कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, देवकाळामध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. आणि महत्त्वाचा नियम असा की या मूर्तीवर, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त राहील. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित म्हणून तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसे होत नाही. पंडिताच्या माध्यमातून रोजच्या रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ पूजा अर्चा, अभिषेक वगैरे सगळं काही होत असतं मित्रांनो. त्यामुळे तेथील मूर्ती ही प्रसन्न राहते आणि आशीर्वाद आपल्याला देण्यालायक राहते, आपल्या मनोकामना पूर्ण करते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क असावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण तो मुहूर्तच मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, यानंतर पंचांगात दिलेली जी इतर महत्त्वाची काही माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, हा घबाड योग जो आहे तो सकाळी 9:15 पर्यंतच आहे. या ठिकाणी चुकीचे टायपिंग झालेली आहे. आणि चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या घबाड योगाचा फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर सकाळी 9:12 पर्यंत आपण आपल्या कामामध्ये दुप्पट तिप्पट फायदा घेऊ शकता मित्रांनो. आणि चतुर्दशी श्राद्ध कर्म जे आहे या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. तेही घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितृकाळामध्ये करा, जेणेकरून आपली पितर सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपल्या जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 9:12 हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर सुरू करू शकता आणि रेग्युलर आहे ते कधी सुरू करू शकता मित्रांनो. पण नव्याने सुरू कराल तर पण पुढे जाऊन ते कंटिन्यू राहायला हवे मित्रांनो. जर राहत नसेल किंवा खंड पडत गेला तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते, म्हणून सुरू करण्याआधी विचार करावा मित्रांनो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण आपली महत्त्वाची जी कामे ती या वेळेमध्ये न करता इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र 2 मार्च पासून वक्री झालेला आहे. तर असा वक्री ग्रह आपल्याला कसा फलादेश देणार आहे तर हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो, स्थान संबंधी किंवा दृष्टी संबंधी, आणि ते फळ शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. नक्की काय ते ज्योतिषी आपल्याला सांगू शकेल मित्रांनो. मित्रांनो, अस्तंगत ग्रहामध्ये शनी सध्या सूर्याजवळ असल्यामुळे तो अस्तंगत झालेला आहे. त्याचे बल जे आहे ते निर्बल झालेले, तो निर्बल झालेला आहे. तेव्हा असा शनी आपल्याला उपयोगाचा नाही मित्रांनो. तो ज्यावेळेला मार्गी होईल त्यावेळेला तो आपल्याला कामासाठी चांगला राहील मित्रांनो. तेव्हा शनीच्या संबंधित आपल्याला काही पूजा अर्चा काही करायची असेल तर ते पंडिताच्या माध्यमातूनच करावी, त्यांना विचारून, तेव्हाच आपल्याला त्याचे फळ मिळेल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.